महावितरण कार्यालयातील अभियंत्याला मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील महावितरणच्या शाखा कार्यालयात कनिष्ठ अभियंता अमोल सूर्यवंशी आणि महिला कर्मचारी प्रियंका हडोळतीकर हे कार्यालयात दैनंदिन कामकाज करत होते. त्याचवेळी दुपारच्या सुमारास आरोपी कृष्णा जाधव ऑफिसमध्ये आला आणि म्हणाला, माझ्या शेतातील विद्युत पोल झुकलाय, त्याचं काम कधी करणार, अशी अभियंता सूर्यवंशी यांना विचारणा केली असता त्याचवेळी सूर्यवंशी यांनी दुपारपर्यंत तुमचं काम होऊन जाईल असं सांगितलं. पण आरोपी कृष्णा जाधव हे काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याचवेळी शासकीय कामात अडथळा आणून ऑफिसमधील साहित्य फेकून देत तोडफोड केली आणि शिवीगाळ करत मारहाण केली. तू जर माझ्या शेतातील काम नाही केलं तर जिवंत मारेन अशी धमकी दिली. अशी तक्रार कनिष्ठ अभियंता अमोल सूर्यवंशी यांनी दिल्यावरून आरोपी कृष्णा जाधव याच्या विरुद्ध विविध कलमान्वये अहमदपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. प्रतिनिधी Vishwanath Hengne, news today 24, Ahmedpur, Latur.
मला कशाला मारायला तुम्ही? मला कशाला मारायले?
माणूस मरते तिथं.
मला कशाला मारायला तुम्ही?
बोलत सगळे माणूस मरते तिथं, तुला कळत नाही.
हा? आहो, तुम्हाला म्हणलं का दुपारी पाठवतो म्हणून?
खाली बस, खाली बस.
माणसं पाठवते म्हणलं दुपारी.
हो, ठीक आहे.
दुपारी माणसं पाठवते म्हणलं तुम्हाला.
बस रे, पाठवतो ना, पाठव.
हा?
तिथं माझ्या घरात माणूस म्हणजे कोणाला करतो मी?
अहो, तुम्हाला कोणाकडे जायची गरजच नाही.
वावरात यायला पाहिजे माझ्या.
चांगलं बोलायला ना मी तुम्हाला.
खाली बस, खाली बस. आवाज करू नको, आवाज करू नको.
मी बसतो.
खाली बस, खाली बस.
तुम्ही आवाज कमी करा, तुम्ही पण आवाज कमी करा. मी अमोल प्रकाश सूर्यवंशी, कनिष्ठ अभियंता म्हणून शाखा कार्यालय हडोळती महावितरण येथे कार्यरत आहे. काल दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास एक इसम आला. त्याने सांगितलं की माझ्या शेतातला LTचा पोल झुकलेला आहे, त्याचे काम कधी होईल? तर मी माझ्या लाईन स्टाफ महिला कर्मचारी समोर त्यांना ग्वाही दिली की आमची मेंटेनन्स एजन्सी दुपारी आलेली आहे, दुपारी नंतर तुमचं काम होऊन जाईल, तुम्ही निश्चिंत व्हा. परंतु तो त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यांनी सरळ आम्हाला शिवीगाळ, मारहाण, ऑफिसच्या संगणकाचं तोडफोड, कागदपत्राची सरकारी कागदपत्र इकडे फेकून सगळा तमाशा घातला, राडा केला सगळ्या ऑफिसमध्ये. अशाने सगळं आमचं मानसिक खच्चीकरण त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. यावर आम्ही संध्याकाळ 4च्या सुमारास अहमदपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केलेला आहे. त्यावर पोलिसांनी कठोरातली कठोर कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंतीसुद्धा केलेली आहे.
याचबरोबर मला एक सांगावंसं वाटतं, आम्ही महावितरणचे कर्मचारी, महिला असो, माणसं, पुरुष असो, रात्रंदिवस जनतेच्या सेवेसाठी काम करत असतो. या रात्रंदिवस आम्ही रस्त्यानी, गल्लीत, गावात, कुठेही खेड्यापाड्याने लाईनच्या खाली आमचा माणूस काम करत असतो. असे जर प्रकार घडत राहिले तर आम्ही कोणाच्या भरोश्यावर काम करायचे? कशी जनतेला सर्व्हिस, कशी जनतेला विद्युत पुरवठा सुरळीत द्यायचा, याचा खूप मोठा प्रश्न उभा आहे.